तुका झालासे कळस, लेखिका सौ मीना अनिल चव्हाण. सुंदर मुखपृष्ठ आणि मलपृष्ठ असलेलं हे पुस्तक, किंमत फक्त रुपये 50. भविष्य सांगणारे, शकून सांगणारे अशा लोकांच्याजवळ देव नाही, गोविंद नाही, इथं असं संत तुकाराम महाराज म्हणतात. अवघा तो शकून हृदयी देवाचे चरण, तुका म्हणे हरीच्या दासा शुभ काळ अवघ्या दिशा, मेळवुनी नर नारी शकून सांगती नानापरी, तुका म्हणे मैद नाही त्यापाशी गोविंद. हरीच्या दासाला म्हणजे देवाच्या भक्ताला सगळ्या दिशा सारख्याच, सगळा वेळ सारखाच, त्यात शुभ अशुभ काही असत नाही. ही फसवाफसवी आहे. हे सांगणाऱ्या लोकांच्याकडं गोविंद नाही, असं संत तुकाराम महाराजांनी या अभंगामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे. पुस्तकासाठी संपर्क करा अनिल चव्हाण, 195 ए वॉर्ड, शिवाजी पेठ, कोल्हापूर. या पुस्तकाची किंमत रुपये 50 अधिक पोस्टेज आणि 10 प्रती घेतल्या तर मात्र पोस्टेज त्याला माफ आहे.